नुकतंच दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचं प्रकरण समोर येतं आहे. त्यात तनिषा भिसे या ताईंचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यात सरकारने पण त्यांचं 3 अहवाल सादर करण्याचा अट्टाहास मांडला आहे. 3 अहवाल सादर करण्यामागचं कारण मला असं वाटत असेल की एक अहवाल हॉस्पिटलला बरा वाटावा म्हणून, एक अहवाल त्या भिसे कुटुंबियांसाठी आणि एक अहवाल आपल्यासारख्या सामान्य नागरिकासाठी असेल. म्हणजे तिघांनाही त्या 3 अहवालांमध्ये सॅटिस्फाईड करून सोडेल सरकार. ॲक्च्युली सरकारने मध्यस्थी येऊन हे प्रकरण खूप छानपणे हाताळलं आहे. पण याच्या मागचं राजकारण, अराजकारण, विरोध करण्यापेक्षा मला वाटतं ज्या त्या हॉस्पिटलचा प्रकार आहे त्या हॉस्पिटलमुळे आपल्याला धर्मदाय हॉस्पिटल कशा प्रकारे काम करतं हे आपल्याला लक्षात आलं आहे. पण त्यांचा काम करण्याचा प्रकारच तसा असावा किंवा त्यांना आता जसं आपण मार्केटिंग म्हणतो त्या टाईपचे लोक त्याच्यामध्ये घुसले असतील, म्हणून त्याच्यामुळे पैसा कसा पेशंटकडनं आकारला जाईल त्याबद्दल ती यंत्रणा पूर्ण काम करत असेल. त्या यंत्रणेवर तोडगा काय? माझ्या मते नॉर्मल साधं आपण वस्तू घेतो, टूथपेस्ट घेतो, ब्रश घेतो, त्याला एक MRP असते. तर तशीच MRP प्रत्येक ऑपरेशनची किंवा प्रत्येक म्हणजे ICU वगैरे प्रत्येक हॉस्पिटलच्या प्रत्येक वस्तूची जर MRP set केली तर म्हणजे त्याच्यावर कोणी करणारच नाही. आता या भिसेताईंच्या प्रकरणात म्हणजे दीनानाथ मंगेशकरच्या प्रकरणात एक समजून आलं की त्यांना 10 लाख डिपॉझिट भरायला लावली. म्हणजे असे 10 लाख 10 लाख 20 लाख मला वाटतं असे दोन पोरांचे 20 लाख डिपॉझिट. आता ते पोरं सुखरूप आहेत, आपल्याला माध्यमांथ्रू कळतं आहे की ते पोरांना आता सुखरूपपणे वाचवण्यात आहे, फक्त त्यांची आई नाही राहिली याचं दुःख आहे, बरोबर. पण जर 10 लाख कुठल्या बेसवर त्यांनी मागितलं होतं, जर समजा तिथं रेट लिस्ट राहिली असती, समजा एक ICUचं जर आपण सांगतोय, त्यांना इमर्जन्सीमुळे हॉस्पिटलला सांगितलं की 10 लाख भरावे लागतील तुम्हाला डिपॉझिट, 10 लाख त्या पेजवर पण आपण स्क्रीनशॉट बघितला की त्या पेजवर लिहिलं आहे की 10 लाख डिपॉझिट. ठीक आहे, काही हॉस्पिटल लिहितात, काही हॉस्पिटल लिहित नाही किंवा स्पष्टपणे बोलतात इतकं डिपॉझिट भरावं लागेल, पण ते कुठल्या बेसवर? समजा इमर्जन्सी जरी 5,000 रुपये दररोजचे एका मुलाचे पकडले, जरी एक महिना ठेवला तर 5 10 50 10 दिवसाचे आणि 30 दिवसाचे 1.5 लाख होतात.
5,000 जर ICUचा रेट जर लहान मुलाचा NICUचा रेट बघितला तर 1.5 लाख होतो. समजा 10,000 रेट घेतला त्यांनी तरी 3 लाख होतो एका महिन्याचा रेट. मला नाही वाटत एका महिन्याच्या वर त्या ICUला लहान बाळाला ठेवतील. ठीक आहे, 3 लाख जरी टोटल मारली दोन मुलांची तर 6 लाख होते. तर त्यांनी 20 लाख एक कुठल्या बेसवर पेशंटकडनं ॲडव्हान्समध्ये मागण्याची अट घातली? जर त्या ठिकाणी त्या ICUचा रेट जर MRP स्वरूपात मेन्शन राहिला असता तर त्यावेळेस त्यांनी हिशोब लावून तेवढी तयारी 3 महिने आधी दाखवली असती, दोन इमर्जन्सीमध्ये काहीतरी तयारी केली असती किंवा धर्मदाय म्हणून आपण म्हणतोय तर काहीतरी त्याला सूट आली असती. पण मला नाही वाटत 20 लाख हे कुठल्या बेसवर रेट होतात. जर सरकारने हे अहवाल सादर करण्याव्यतिरिक्त जर या सगळ्या गोष्टींची MRP किंवा MOP, market operating price, प्रत्येक हॉस्पिटलला की बाबा याच्यावर तुम्ही घेऊच नाही शकत. एक लहान मुलाच्या ICUचे, NICUचे रेट तुम्ही याच्यावर घेऊच शकत नाही किंवा ऑपरेशनचे याच्यावर रेट घेऊच शकत नाही. हे जर त्यांनी सेट केलं तर हे असे प्रकार होणार नाही आहेत. प्रत्येक गोष्टीत तुम्ही MRP लावली आहे. साधं साधं मोबाईल घेतो त्याला MRP, त्याच्यावर विकू शकत नाही आहे, बरोबर आहे. तर तुम्ही त्या गोष्टींची जर MRP लावली, काही हॉस्पिटल फ्री करतील ना, बरोबर आहे, करतील. पण जर कुठल्याही हॉस्पिटलला त्याच्यावर घेता येणार नाही असे जर रेट निश्चित केले तर शक्यतोवर पैशामुळे कोणाची धास्ती भरली जाणार नाही किंवा कोणी पण त्याच्या आधी तयारीत राहू शकतं की बाबा की मला एवढे पैसे भरावे लागत होते. ही पूर्वकल्पना होती, MRP राहिली असती नाही, ती पूर्वकल्पना होती की आपल्याला भरावे लागले असणार आहेत. मग त्याच्यापूर्वी त्यांनी तयारी तशी केली असती, तशी तयारी दाखवली असती किंवा त्यांना विचारता पण नाही येत की कुठल्या बेसवर तुम्ही पैसे मागताय. कारण ऐन टायमाला जर डॉक्टरने सांगितलं एवढे एवढे पैसे भरावे लागतील तर आपण निदान विचारू शकतो कुठल्या बेसवर ICU राहिलं, ऑपरेशन राहिलं, त्याचे रेट जर रेट लिस्ट फिक्स राहिली तर आपण विचारू शकतो. तर सरकारने अहवालाव्यतिरिक्त या रेट लिस्टवर काम केलं पाहिजे असं मला वाटतं, जेणेकरून असे प्रकार घडणार नाही. धन्यवाद.